घर किंवा ऑफिस तसेच दुकान सजवायचं आहे आणि त्याला सुशोभित करण्यासाठी फर्निचर हवंय, मग चिंताच सोडा. आता आपल्या कोपरगाव शहरात प्रशांत आव्हाड घेऊन आले आहे साईकमल फर्निचरच्या माध्यमातून तुम्हाला हव्या असलेल्या साईज, रंग आणि डिझाईनमध्ये सोफा सेट, डायनिंग टेबल, कपाट, dressing table, wall unit, bedsheet, showcase, office table व चेअर, देवघर हवं तसं आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर, तसेच गोदरेज, व्हर्लपूल, हायर अशा नामांकित कंपनीचे फ्रीज, नवनवीन व्हरायटीजमध्ये L C D T V, furniture विश्वातील अजून बरंच काही मिळण्याचे एक विश्वसनीय दालन म्हणजेच साईकमल फर्निचर. मग आजच संपर्क साधा साईकमल फर्निचरच्या भव्य दालनास आणि आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर घेऊन जा. आमचा पत्ता साईकमल फर्निचर, नगर मनमाड हायवे, हॉटेल अशोकाजवळ, शीतल हॉटेल समोर, कोपरगाव आणि साईश्रद्धा फर्निचर मॉल, नगर मनमाड रोड, भागीरथी हॉटेल शेजारी, साकुरी राहता, जिल्हा अहमदनगर. संपर्कासाठी फोन नंबर प्रशांत बाळासाहेब आव्हाड, साईकमल फर्निचर, त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पन्नास पन्नास, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव बहात्तर शून्य सात. राजेंद्र तांबे, साईश्रद्धा फर्निचर मॉल, सत्त्याण्णव तीस सेहेचाळीस एक्क्याण्णव पंचावन्न, शहाण्णव शून्य एकोणपन्नास पंच्याहत्तर हजार.
कोपरगाव नगरपरिषद बांधकाम विभागात बांधकाम अभियंता यांची नेमणूक करावी या मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवा सेनेच्या वतीने युवा सैनिक गगन हाडा यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी सुहास जगताप यांना देण्यात आले आहे. जर लवकरात लवकर बांधकाम अभियंता यांची नेमणूक न केल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिलेल्या निवेदनातून करण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सन दोन हजार चौदा पर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग कोपरगाव नगर परिषदेचे काम विजय पाटील पाहत होते. त्यानंतर कोपरगाव नगर परिषदेला बांधकाम विभागाला एकही पूर्णवेळ अभियंता मिळालेला नाही. पाटील नंतर वाघ, ताजने नंतर गावित, गावित नंतर फुलारी आणि आज रोजी सूर्यकांत गवळी हे बांधकाम विभागात अभियंता म्हणून कामकाज पाहतात. सर्व अधिकारी अर्धवेळ किंवा अर्धी सुट्टी चार्ज असलेले अधिकारी आहेत. गवळी हे तर सलग पंधरा दिवसातून एखाद्या वेळी येतात. त्यामुळे आपल्या कोपरगाव शहरातील जी कामे सुरू आहेत ती कोपरगाव नगर परिषद बांधकाम विभागाच्या ती सर्व दर्जाहीन आहेत. या कामाचा दर्जाच नाही. एकीकडे आमदार साहेबांनी मोठ्या प्रमाणात निधी शहराच्या विकासासाठी आणलाय, मात्र विकास कुठे दिसत नाही. विकास न दिसण्याचे कारण म्हणजेच नगरपालिकेच्या बांधकाम विभागातील अधिकारी जे पंधरा दिवसातून एकदाच कोपरगाव येथे येतात. त्यामुळे विकास कामे करण्यासाठी कोपरगाव नगरपालिका बांधकाम विभागात कायमस्वरूपी बांधकाम अभियंता यांची नेमणूक करावी अशी मागणी युवासेनेचे गगन हाडा यांनी दिलेल्या निवेदनातून केली आहे. जर लवकरात लवकर बांधकाम अभियंता यांची नेमणूक न केल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी निवेदनातून देण्यात आला आहे.
आज आम्ही युवा सेनेच्या वतीने कोपरगाव नगर परिषद यांना एक निवेदन दिलेलं आहे. निवेदन देण्याचं विशेष कारण असं होतं की आपल्या कोपरगाव शहरामध्ये जे बांधकाम विभागाचे जे अभियंता आहे ते दोन हजार चौदापासून आपल्याला पूर्ण वेळ लाभलेलेच नाही आहे.
तर त्याच्यासाठी आज आम्ही निवेदन दिलेले आहे कोपरगाव नगर परिषदेला. त्यांना एक विनंती केलेली आहे आम्ही का तुम्ही पूर्ण वेळ एक अभियंता कोपरगाव शहराला तुम्ही बांधकाम विभागाचा द्यावा, यासाठी आज आम्ही त्यांना विनंतीपूर्वक निवेदन दिलेलं आहे.
काय नेमकं तुमच्या आधी मागण्या होत्या?
आमच्या मागण्या ह्याच होत्या का कोपरगाव शहरामध्ये आज आज आपण बघत सगळं म्हणजे टोटल जनता बघते का कोपरगाव शहरामध्ये आपले जे सन्माननीय आमदार साहेब आहे यांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आज निधी आणलेला आहे. जवळजवळ त्यांनी तीन हजार कोटीचा निधी आज कोपरगाव शहरासाठी त्यांनी आणलेला आहे. पण काय होतं, इतका निधी आणल्यानंतर पण विकास कुठे दिसत नाही आहे ना. विकास न दिसण्याचं कारण हे आहे की आपल्या कोपरगाव शहरामध्ये बांधकाम विभागामध्ये जे अधिकारी आहे गवळी साहेब, हे पा पंधरा दिवसातून एकदा आपल्या कोपरगाव शहरामध्ये येत्या, आले तर येता येत येत नाही. याचा अर्थ असं सरळ सरळ असं होतो का श्रीरामपूरमध्ये जास्त विकास चालू आहे का? श्रीरामपूरमध्ये त्यांना इतका वेळ आहे का ते एकोणतीस दिवस श्रीरामपूरमध्ये थांबता आणि एक दिवस फक्त आपल्या कोपरगाव शहराला देता, का बरं असं ते करता? त्याच्यामुळं आज आम्ही शिवसाहेबांना एक विनंतीपूर्वक अर्ज केलेला आहे, निवेदन दिलेलं आहे का त्यांनी लवकरात लवकर कोपरगाव शहराला पूर्ण वेळ असा बांधकाम अभियंता द्यावा, ही त्यांना आज आम्ही विनंती केलेली आहे.
नेमकं काय चर्चा झाली सर आपली मुख्य अधिकारी आणि आपल्यामध्ये काय नेमकं आश्वासन दिलं आहे?
मुख्याधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे का ते आम्ही त्याचा पाठपुरावा केलेला आहे का पूर्ण वेळ आम्हाला इथं बांधकाम विभागाला अभियंता मिळावा म्हणून त्यांनी वरती मागणी केलेली आहे. त्यांनी असं आम्हाला आत्ता सांगितलेलं आहे. तरी लवकरात लवकर आमच्या युवा सेनेच्या माध्यमातून आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे, त्याचा पाठपुरावा त्यांनी लवकरात लवकर करावा असं त्यांना आम्ही दहा ते पंधरा दिवसामध्ये त्यांनी करावा असं आम्ही त्यांना आज निवेदन दिलेलं आहे. आणि आज जो निधी आपल्या कोपरगाव शहराला आलेला आहे, याच इतका मोठा निधी आजपर्यंत आपल्या कोपरगाव शहराला आलेला नाही आहे आणि आज जो आलेला आहे तो त्याचा पूर्णपणे कोपरगावच्या नगरपालिकेने विकास कामे करून कोपरगाव जनतेचे जे प्रश्न असतील ते सोडावे.
यावर मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी सांगितले की अभियंता यांची नेमणूक करण्यासंदर्भात आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन यांच्याकडे मागणी केली असून कोपरगावला लवकरच शहर अभियंता म्हणून नेमणूक होईल असे सांगितले आहे. शिवसेनेच्या वतीने बांधकाम अधिकाऱ्यांची कायमस्वरूपी नेमणूक करावी यासाठी मागणीचे निवेदन दिले आहे. नगरपालिकेचे काय नेमकं पावले उचलले?
या ठिकाणी हा जो अभियंत्याचा बदल्या करण्याचे तसेच नेमणूक करण्याचे जे अधिकार आहेत माननीय आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन यांचे आहेत, त्यांच्याकडं आपण मागणी केलेली आहे. त्यानुसार या सर्वसाधारण बदल्यामध्ये नवीन भरतीमध्ये कोपरगावला शहर अभियंता म्हणून नेमणूक होईल.
यावेळी युवासैनिक गगन हाडा, निखिल कंकराळे, काना हाडा, सोनू साबळे, गौरव लोंढे, समीर पटवेकर, अतुल बाराते, संदेश पगारे, फैजल शेख, महेंद्र नरोडे, पियुष सैंदाने, सार्थक शेळके, दिनेश डीएम, समीर शेख, शुभम पटवे, रिहान शेख, चेतन हाडा, गणेश भसाळे, वैभव शेलार, राहुल हाडा, रितेश वाघेले, करण आव्हाड, करण पाटोळे, साई ठोंबरे, केदार वाघ, राहुल पेठाडे आदी उपस्थित होते.